श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुम्ही ज्या चमत्काराची वाट बघत आहात तो चमत्कार आता कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही ज्या गोष्टींपासून दूर पळत आहात ती गोष्ट तुमच्यापासून नक्कीच दूर होईल. बाळांनो, तुमच्या मनात गोष्ट नेहमी दडलेली असते, तीच गोष्ट आता तुमच्या जीवनात मोठा चमत्कार घडवणार आहे. तुम्हाला माहीत देखील होणार नाही असा मोठा चमत्कार तुमच्या जीवनात घडेल. मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्ही केलेली प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत पोहोचेल. बाळांनो, तुम्ही मागत असलेले मागणे नक्की पूर्ण होईल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघत आहात ती गोष्ट तुमच्या आयुष्यात लवकरच येईल. सकारात्मक राहा, प्रयत्न करत राहा. ध्येय खूप जवळ आहे. ध्येयापासून मागे फिरू नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळांनो, ज्यावेळेस आपल्याला समजून सांगायला कोणी नसतं, ज्यावेळेस आपल्याला धीर द्यायला कोणी नसतं, ज्यावेळेस आपण एकटे पडलेलो असतो, त्यावेळेस आपले वाईट विचार आपल्याला आपल्या ध्येयापासून लांब करतात. म्हणून बाळांनो, जरी कोणी तुम्हाला समजून सांगणारे नसेल, जरी कोणी तुम्हाला समजून घेणारे नसेल, तरी परमेश्वर आहे. मार्गही दाखवतील, समजूनही घेतील, एकटे सुद्धा पडू देणार नाहीत. म्हणून बाळांनो, मनात जे काही खदखदत आहे ती सर्व खदखद फक्त परमेश्वराला सांगा. मनात असलेले दुःख परमेश्वरासमोर व्यक्त करा. मनात असलेली काळजी परमेश्वराला सांगा. परमेश्वर ईश्वर तुमचे प्रत्येक दुःख दूर करतील. माणसे फक्त त्रास देण्यासाठी असतात, परंतु परमेश्वर फक्त सुख समृद्धी देण्यासाठीच असतात. म्हणून माणसांवर विश्वास ठेवण्यापेक्षा परमेश्वरावर विश्वास ठेवा.
तुम्ही काही चुका केल्या आहेत, पण देवाने आता तुम्हाला माफ केले आहे, कारण तुमचे मन साधे, भोळे आणि सरळ आहे. तुम्हाला ते डावपेच सर्व काही माहीत नाहीत, म्हणूनच तुम्ही साध्या भोळ्यापणाने ते सर्व काही केले आहे. पण त्याचा गैरवापर करणारे जे तुमचे काही नाते किंवा जे तुमचे संबंध आहेत, ज्यांना त्यातील खूप काही असे प्राप्त करायचे आहे, याआधीच ते धूर्त तुमच्याजवळ काही मागणी करून बसले आहेत. देव म्हणतात, काळजीमुक्त राहा, कारण माझा आशीर्वाद आता त्यांना ते प्राप्त करू देणार नाही, कारण त्यावर तुझा अधिकार आहे. तू ते स्वतःच्या कर्तृत्वाने प्राप्त केलेले आहे. ते तुझ्याकडून कोणीही लुबाडू शकत नाही. बाळा, काही काळापुरते ते त्यांच्याकडे ठेवू देऊ शकतात, पण ते निरंतर त्या गोष्टीचा उपयोग करू शकत नाहीत, कारण देवाचा न्याय हा तुझ्यासाठी नक्कीच होईल. विश्वास ठेव, कारण तुझ्याकडून जे काही हिरावण्यात आले आहे, जे काही आज तुमच्याकडे नाही, तुम्हाला काही फसवणुकीद्वारे काही त्रास झाले आहेत, तर निश्चिंत राहा. तुम्ही देवाचे स्मरण करत राहा, तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही चांगल्या मार्गाने कर्म करून ते सर्व काही मिळवलेले आहे, तेव्हा त्यावर कोणीही दावा करू शकत नाही. जे अधिकार केलेले आहेत ते त्याचप्रमाणे पूर्ववत तुम्हाला प्राप्त होतील. निश्चिंत व्हा. देवाचे आशीर्वाद हे तुमच्यासाठी निरंतर सुख, समाधान आणि प्रगती देणारे आहेत. पण आज या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला जागृत करू इच्छितो की जर तुम्ही कुणाला काही अधिकार देत असाल तर दोनदा पडताळणी करा आणि मग काहीतरी निर्णय घ्या. स्वामी म्हणतात, कधी कधी आपलेच लोक आपला खूप काही छळ करू लागतात, तेव्हा तुम्ही प्रार्थना करता की हे नाते माझ्यापासून दूर करा. ते दूर होतील, पण अगदी वेळ आल्यावर. पण सध्या परिस्थितीही तसे सांगत नाही. जर तुम्ही काही काळ शांत राहिलात आणि सर्व काही नीट होईल हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहाल. काही अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने येणार आहेत. काही काळ निश्चिंत राहा आणि देवाचे ध्यान, मनन आणि नामस्मरण सुरू ठेवा. तुमच्या दिशेने सर्व काही शुभ येणार आहे. पहिल्या वेळेपेक्षा तुम्ही दुपटीने कार्य करणे सुरू करा. तुम्हाला मोठ्या यशाची हमी देव देत आहेत. देवाचे विजय प्राप्त करून देणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत, ते मनपूर्वक स्वीकार करा. कारण जो कर्म करतो त्याला त्या यशाची प्राप्ती होते आणि जो अकर्मी आहे, जो निरंतर कोणाचे काहीतरी लुबाडू इच्छितो, कोणाचे काहीतरी लुबाडून घेऊन तो वाईट मार्गाचा अवलंब करू इच्छितो, तो कधीही पुढे जात नाही, त्यांची प्रगती होत नाही, त्यांची प्रगती निरंतर खुंटत जाते आणि तो एक दिवस समाप्तीला जातो. देव म्हणतात, बाळा, तुम्हाला माझ्या देवी शक्तीवर, माझ्या आशीर्वादांवर, माझ्या चमत्कारांवर विश्वास आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी म्हणतात, तू न्यायासाठी माझ्याकडे आला आहेस. हा संदेश तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. होय बाळा, मी तुझ्यासाठीच बोलत आहे, मी तुझ्याशीच बोलत आहे. मागील केलेल्या चुकांवर तू रडू इच्छितोस, होय रडून घे, पण पुन्हा कधीही त्या चुका आयुष्यात करू नकोस, कारण तुझा देव आता तुला तो मार्ग दाखवणार आहे. जेव्हा तुझ्यातून ते सर्व काही नकारात्मक आहे ते दूर केले जाईल. बाळा, पुढील काळात तुम्ही ते प्राप्त कराल जे सुखद अनुभव देणारे आहे, तुमचे नाते घट्ट करणारे आहे, त्या नात्यातील प्रेम गोडवा आकर्षित करणारे आहे. जर तुम्ही या क्षणाला सर्व काही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर माझा देव महान असे कमेंट करायला विसरू नका. काही समस्या या अलगद सोडवण्यासारख्या असतात, मग त्यासाठी खूप काही चिंतित होणे आवश्यक नाही, पण काही गोष्टींसाठी तो निरंतर वेळ लागतो. तेव्हा काळजी करू नका. देव सतत तुमच्याकडे तुमच्या दिशेने तुम्हाला हवी असलेले आशीर्वाद पाठवत आहे. देव मान्य करतात आणि तुमच्या दिशेने ते आशीर्वाद येताना तुम्ही अनुभव करता. जर तुम्ही ते अनुभव अधिक केले असतील आणि स्वामींचे काही चमत्कार अनुभवले असतील की ज्या क्षणाला तुम्ही खूप काही कष्टात आहात, खूप काही दुःख आहे, त्यावेळेस स्वामी तुम्हाला हात देऊन वर काढतात. त्या दुःखातून बाहेर काढले असेल स्वामींनी, त्या समस्येतून बाहेर काढले असेल तर आत्ताच या क्षणी होय म्हणून टाईप करा. खरा स्वामी भक्त लिहायला विसरू नका. स्वामी देव शक्तीसह तुमच्याकडे येत आहेत. तेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करतात, नामस्मरण करतात आणि खूप काही मनोभावे देवाची सेवा करतात, तेव्हा काहीतरी चमत्कार घडून तुमच्याकडून ते हिरावून गेले आहे ते तुम्हाला पुन्हा आशीर्वादांसह प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट, अनंत आणि अविरत आहे. कधीही चमत्कार घडू शकतात. ते चमत्कार स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करणारे आहे. परमेश्वर दयाळू आहे, कृपाळू आहे. तुमच्यासोबत तो न्याय होईल, तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुला माझ्या प्रकाशाने परिपूर्ण व्हायचे आहे. मी तुला त्या अंधारातून बाहेर काढू इच्छितो, कारण माझा दिव्य प्रकाश तुझ्या दिशेने येऊन ते चमत्कार घडवणार आहे. ज्यांनी तुला रडवले आहे, पाडण्याचा प्रयत्न केला आहे, ते आता एकटे होणार आहेत, ते आता दुःखी होणार आहेत, कारण त्यांनी माझ्या बाळाला त्रास दिला आहे, विनाकारण त्रास दिला आहे. तेव्हा आता त्यांना त्यांच्या पापकर्माची, कृत्यांची खूप काही शिक्षा भोगावी लागणार आहे.
जर तुम्ही त्यांना मनापासून माफ केले तर त्यांना त्या खूप काही शिक्षा भोगाव्या लागणार नाहीत. पण तुम्ही दुःखी मनाने, यातना मनाने काही त्यांना त्रासदायक बोलला असाल तर ते त्यांना सहन करावे लागेल. पण जर तुझे मन शुद्ध असेल, पवित्र असेल आणि तू त्यांना मनापासून माफ केले असशील तर त्यांना त्या शिक्षा कमी होतील, त्यांना तेवढे त्रास होणार नाही. तर तुझे मन शुद्ध आहे, पवित्र आहे. जे काही घडून गेले आहे त्यासाठी त्यांना क्षमा कर आणि पुढे चालत राहा, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद निरंतर येत आहेत. जेव्हा तुझे मन अंतःकरण शुद्ध होते, कोणताही बदला किंवा खूप काही यातना तुझ्या मनात नसतात, दुःख मनात नसते, तेव्हा तुझ्या दिशेने माझे आशीर्वाद चमत्कार घडू लागतात. बाळा, निश्चिंत राहा, तुझे ते सर्व काही कार्य योग्य कारणाने पुढे जाईल, तुला तो फायदा होईल आणि तुला त्या सर्व काही प्राप्त होईल. त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस, मी तुझी प्रार्थना स्वीकार करतो. येणारे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार करतील. अद्भुत चमत्कार घडणारे आशीर्वाद जेव्हा येतील त्या अगोदर तुला संकेतही प्राप्त होतील. विसरू नका, तुम्ही देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. तेव्हा निश्चिंत राहा. स्वामी समर्थ या मंत्राचा अत्यंत प्रीतीने नामजप करा, कारण जपामुळे दिव्य शक्ती, स्वामींची शक्ती तुम्हाला सहाय्यक होते. या ब्रह्मांडातल्या प्रत्येक तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊ लागतात. या मंत्रात दिव्य शक्ती आहे. तेव्हा निरंतर श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा, कारण तुम्हाला ती शक्ती हवी आहे. होय, मला ती शक्ती हवी आहे असे तुम्ही लिहू शकता. स्वामींची शक्ती अफाट आहे आणि दिव्य आहे. त्यापुढे काहीही अंधार आणि काहीही दूर राहू शकत नाही. त्यामुळे निरंतर नामजपाचा आधार घ्या, कारण देव नामातच आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू प्रयत्न करत नसलेल्या बाजूने माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येताना तू अनुभव करतोस आणि ते का बरे होत आहे याचे अज्ञान तुला आहे. पण आज मी त्याचे ज्ञान तुला देऊ इच्छितो. ज्या क्षणाला तुझ्या मनात कोणाविषयी दयाभाव येतो, कोणाविषयी कोणाला तरी मदत करावी अशी एक नुसता विचार देखील निर्माण होतो, त्या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडून येतात बाळा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करतो. तुझे स्वच्छ हृदय आणि त्यात तू माझी मूर्ती बसवली आहे. तू किती माझा धावा करतोस, माझे चिंतन, नाम जप करतोस आणि माझी पूजा करतोस हे मी जाणतो. बाळा, ते सर्व काही तुझी केलेली सेवा मी मान्य करतो आणि माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पाठवतो. म्हणून त्या क्षणाला ही तुम्ही अडचणीत वाटत असता तेथून तुम्हाला मार्ग सापडू लागतात. ज्या क्षणाला तुम्ही कोणाबद्दल चांगले विचार करतात ते सुद्धा तुमच्या पुण्यात जमा व्हायला लागते. तुम्ही चांगले कर्म करावे याच दिशेने मी तुम्हाला पुढे करत आहे. जर तुम्ही चांगले कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, तुम्ही माझे अनुभव आणि माझे चमत्कार घेऊ इच्छिता तर तुम्हाला त्या दिशेने वळावे लागेल. तुम्ही तयार आहात तर तुम्ही तुमच्या दिशेने ते चमत्कार अनुभव कराल. मी तो आनंद पाठवत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा.
ज्यांनी कोणी मनापासून हा स्वामींचा दिव्य संदेश ऐकला आहे आणि मनापासून आशीर्वाद स्वीकार केले आहेत तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. स्वामी माऊली, मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामीदेव तुमच्या मनातील त्या सर्व इच्छा पूर्ण करोत. तुमच्या घरी सुख, समृद्धी, वैभव आणि प्रगती आणि भरभराट प्रदान करून तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंदाचे, प्रगतीचे दिवस देऊन त्यांना आनंदी करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.